रुचकर जेवण बनवण्यासाठी खालील टिप्स नक्कीच वापरा एक कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा त्यामुळे धिरडी छान कुरकुरीत होतात दोन ताक आंबट होऊ नये म्हणून घालून ठेवावे वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे ताक आंबट होत नाही तीन छोले करण्यासाठी चने रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे म्हणजे चणे चांगले मऊ होतात चार ताकाची कढी केल्यावर कधी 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 फाटल्यासारखी वाटते तेव्हा पंधरा ते वीस शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी नंतर कढी करावी असे केल्यास कढी फाटत नाही पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा पाच काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाही भाजी चिरण्यापूर्वी हाताला विनेगर चोळावे काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे सहा कोबी शिजून खाण्यापेक्षा कच्चा खावा कॅल्शियम भरपूर मिळते कोबी किसून कोशिंबीर करावी छान लागते सात पेपर डोश्याचे मिश्रण मिक्सर मधून कांदा ते चिरून टाकावा अर्धी वाटी बेसन कालून त्यात मिसळावे नंतर पीठ डोसा एकदम पातळ व कुरकुरीत व तव्याला अजिबात नाही आठ इडल्या उरल्यावर कुसकरून त्याचा उपमा नेहमी नेहमीच्या रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा चांगला होतो नऊ डोसे कुरकुरीत हवे असेल तर तांदूळ व उडी दाळ चारस एक या प्रमाणात घ्यावे तर मऊ डोशासाठी हे प्रमाण तीनास एक असे असावे दहा पुलाव जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकर मध्ये पाणी घालून दो फक्त दोन शिट्ट्या करायला भात फडफडीत पड़ होतो अकरा एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो पण पुष्कळदा मसाले करपतात म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घुळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो बारा कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक म्हणून ते सारण स्टफ करा गरमकरम स्टफ पराठी बनवून चटणी किंवा सॉस बरोबर खा तेरा दररोज एक सारखी आमटी खाऊन कंटाळा असेल तर त्यात पाच सहा पालकाची बारीक पाणी चिरून घाला आमटीला वेगळी चव येईल चौदा कच्चे बटाटे नेहमी हवेश ठेवू नये या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये बटाटे आहे बटाट्यांना कांद्या ठेवू नये ते लवकर खराब होतात कांद्याला कोरडी किंवा अंधारी जागा योग्य ठरते भिंतीवरील कपाटात कांदे साठवणं सर्वात उत्तम कांदे फ्रीज ठेवू नये स्वा कांद्यासारखे लसूण अंधारी कोरडी आणि थंड जागे ठेवावे फ्रीजमध्ये कधीही लसूण साठू नये बटाट्या आणि लसूण एकत्र ठेवू नये सतरा टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट का काचेच्या भांड्यात हवेची जागी ठेवा फ्रीजमध्ये ठेवलेला टोमॅटोचा स्वाद बिघडतो अठरा साबुदाची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घाला यामुळे मिरचीचा तुकडा दाताकडे येण्याचा धोका कमी होतो त्याचप्रमाणे खिचडीला एक सारखा तिकटपणा मिळतो एकोणीस पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळ्यास स्वाद वाढतो वीस गरम तळावर थालपीट थापता येत नाही म्हणून एखादा जाडसर कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालपीठ तळावर टाकावे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद वरील टिप्स उपयोगी महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक कमेंट शेअर करा व अशा नवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा धन्यवाद